द. मा. मिरासदार यांच्या खडे आणि ओरखडे या विनोदी कथासंग्रहातून हस्तिनापुरातील सत्ता स्वयंवर. आमचे इतिहास संशोधक मित्र प्राध्यापक गुंडो धोंडो डिटेलवार यांचे नाव सर्व भारतवर्षात माहीत आहे की नाही हे मला माहीत नाही, पण आमच्या गावात तरी त्यांची कीर्ती या वेशीपासून त्या वेशीपर्यंत पसरलेली आहे. इतिहासाप्रमाणे प्राचीन वाङ्मयाचा देखील त्यांचा अभ्यास दांडगा आहे. जुन्या पोथ्या आणि कागदपत्रे हे नुसते त्यांनी एकवार पाहिले तरी त्या पोथ्या जुन्या आहेत हे ते झटक्यात सांगू शकतात. अशा अनेक पोथ्यांचा त्यांच्या घरी प्रचंड संग्रह आहे. त्यांचे वाचन करून नित्य नवे नवे संशोधन करणे हा त्यांचा आवडीचा छंद आहे. आग्र्याहून सुटका होताना शिवाजी महाराजांनी फक्त संभाजीला मिठाईच्या पेटाऱ्यात लपविले होते आणि स्वतः बादशहा औरंगजेबाचेच सोंग हुबेहूब आणून त्यांनी सर्वांचे सलाम घेत राजरोस बाहेर पलायन केले, हे मौलिक संशोधन त्यांचेच. सबळ पुराव्याच्या अभावी इतर संशोधकांनी हे सत्य मान्य केले नाही, हा भाग निराळा. संत नामदेव दोन की तीन असा वाद असला तरी तसे नामदेव चार-पाच होऊन गेले, हेही त्यांचे म्हणणे अजून सर्वमान्य झालेले नाही. पण त्यांची विधाने चिंत्य असतात हे काही जणांनी खाजगीत मान्य केलेले आहे. तर सांगायची गोष्ट अशी की थोर संशोधक परवाच अचानक भेटले. मला पाहिल्याबरोबर त्यांना भलताच आनंद झाला. मला म्हणाले, बरे भेटलात बंडोपंत, मला एक नवीन पोथी सापडली आहे. संपूर्ण पोथी मिळाली नाही, पण एका अध्यायातली काही पानं सापडली. चला घरी, तुम्हाला दाखवतो. पोथी कसली? काय काय नाव ग्रंथाचं? मी सहज कुतूहलाने चौकशी केली. सत्ता स्वयंवर. सत्ता स्वयंवर? मला आश्चर्य वाटलं. हे कसलं स्वयंवर? तीच तर गंमत आहे. गुंडो धोंडो अभिमानाने छाती फुगवून बोलले, आतापर्यंत तुम्ही दोनच स्वयंवरं ऐकली असतील, सीता स्वयंवर आणि रुक्मिणी स्वयंवर. बरोबर?
मी होकारार्थी मान हलवली. अहो, पूर्वीच्या कवींच्या काव्याचे हे दोन विषय ठरलेले. एक सीता स्वयंवर तरी किंवा रुक्मिणी स्वयंवर तरी. काही कवींनी दोन्ही ग्रंथ लिहिले आहेत. द्रौपदी स्वयंवर ही गोष्ट ऐकून माहीत आहे, पण त्याच्यावर कवींचा ग्रंथ नाही ऐकलेला. तेच सांगतोय मी, गुंडो धोंडो विजयी मुद्रेनं बोलले. हे माझं अगदी नवीन संशोधन आहे. सत्ता स्वयंवर हा नवीनच अद्भुत ग्रंथ अर्धवट सापडलाय. चला, घरी चला. चहा घेता घेता त्यातल्या घटना थोडक्यात सांगतो. सकाळची वेळ. चहाचे निमंत्रण नाकारणे अगदी जीवावर आले म्हणून आधी काही खाल्ल्याशिवाय मी चहा घेत नाही हे त्यांना बजावून त्यांच्या घरी गेलो. डिटेलवारांनी घरात कांदा पोहे आणि चहाची ऑर्डर दिल्यावर मलाही त्यांचे संशोधन समजावून घेतलेच पाहिजे असे मनापासून वाटले. टेबलावर एका जुनाट पोथीची काही सुटी पाने पडली होती. तिकडे बोट दाखवून गुंडो धोंडो म्हणाले, हीच ती पोथी. सगळी सापडली नाही, पण एक दोन अध्याय मिळाले आहेत. पोथीचं नाव सत्ता स्वयंवर असंच आहे. ओव्या वाचून दाखवू? नको, मी बिचकून म्हटले. थोडक्यात सारांश सांगा. गुंडो धोंडोंना भलताच उत्साह चढला. ती फाटकी पोथी हातात घेऊन त्यांनी एक वार तिच्यावर दृष्टी फिरवली. मग ते खणखणीत सुरात म्हणाले, हस्तिनापूर नगरीत शंकरदयाळ नावाचा एक राजा राज्य करीत होता. अत्यंत धार्मिक आणि सज्जन म्हणून त्याची ख्याती होती. त्याच्या कन्येचं नाव सत्ता. ही सत्ता मोठी झाली. चांगली वयात आल्यावर भलतीच सुंदर दिसू लागली. अनेक राजे महाराजे तिच्या मोहात पडले. तेव्हा शेवटी शंकरदयाळ राजाने ठरविले की आपल्या कन्येचे स्वयंवर करायचे. या कन्येने स्वतःच्या इच्छेनुसार आपला वर निवडावा. तिला आवडेल त्याच्या गळ्यात तिने माळ घालावी. बरोबर, मी मान हलवली. स्वयंवर शब्दाचा अर्थ तोच आहे. स्वतः वर निवडणं. बरं, पुढे? शंकरदयाळ राजानं स्वयंवराची सगळी सिद्धता करण्यास शेषन नावाच्या आपल्या प्रधानाला सांगितलं.
त्याप्रमाणे स्वयंवराची द्वाही सर्वत्र फिरविण्यात आली. देशोदेशीचे राजे त्याप्रमाणे स्वयंवरासाठी राजधानीत दाखल झाले. मोठी राजसभा भरली. तीन चार ठळक राजे तर मिशीला पीळ भरून ही सत्तासुंदरी आपल्यालाच माळ घालणार अशी वल्गना मोठमोठ्यांदा करू लागले. त्यांच्या चारणभाटांची त्या सर्वांची स्तुती करण्यात अहमहमिका लागली. अगदी इंटरेस्टिंग स्टोरी आहे. हे स्वयंवर आख्यान मी आतापर्यंत कधी ऐकलं नव्हतं. पोह्याच्या भरगच्च बशीत चमचा खुपसता खुपसता मी अभिप्राय दिला. मग तोंडात एक मोठा बोकाणा भरला. मग पुढं काय झालं? पुढं काय? कवी वर्णन करतो, ही सत्तासुंदरी हातात माळ घेऊन त्या राजसभेत आली आणि तिची सखी एकेका राजाचा तिचा परिचय करून देऊ लागली. प्रत्येक राजा आशाळभूत मुद्रेनं तिच्या माळेकडे आणि अर्थातच तिच्याकडेही पाहू लागला. सखी पहिल्या राजाकडे बोट करून म्हणाली, सखे सत्तासुंदरी, हा आंध्रबिट्टा नरसिंहराजे एकेकाळी हा चक्रवर्ती सम्राट होता. पण काहीच न करण्याच्या याच्या स्वभावामुळे यानं आपलं साम्राज्य गमावलं. तरी तुझी प्राप्ती होईल अशी याला अजून आशा आहे. सत्तासुंदरी पुढे सरकली. आंध्र सम्राट कोमेजले. सखे, हा गंगाकाठचा राजा विश्वनाथ प्रताप. प्रकृतीमुळे स्वतः स्वयंवराला उभा नाही, पण अनेक लहान लहान राजांना एकत्र करून हा इथं धडपडला आहे. सर्वांचं एक निधर्मी राजामंडळ बनवून त्याच्या नेत्याला निदान तू माळ घालावीस अशी त्याची इच्छा आहे. कोण आहे यांचा नेता? सत्तासुंदरीने पृच्छा केली. तेच अजून ठरत नाही. 84 वर्षांचे बंगसम्राट ज्योतिकुमार बसू यांना पहिल्यांदा नेता बनवलं, पण त्यांच्याच राज्यात गडबड घोटाळा असल्यामुळे नंतर ते नको म्हणाले. त्यामुळे पुन्हा पेच निर्माण झाला. सत्तासुंदरी हळूच म्हणाली, मग इथं यायच्या आधी एखाद्या हत्तीणीच्या सोंडेत माळ देऊन नेत्याची निवड करायची, तसं का नाही केलं त्यांनी? कदाचित त्यांना हत्तीण मिळाली नसेल.
सखीने उत्तर दिले. राजसभेत सर्वत्र हशा पिकला. सखी पुढे म्हणाली, अखेर कन्नड नृपाधिपती देवेगौडा यांना या राजमंडळानं आपला नेता निवडलं. हाच तो नृपाधिपती. सत्तासुंदरी निर्विकार मुद्रेने पुढे झाली. कन्नड राजाचे मूळचे काळे मुखमंडळ आणखीनच काळवंडले. शेवटी सत्तासुंदरी एका प्रसन्न मुद्रेच्या विशाल नेत्र असलेल्या मुद्रेवर बुद्धिमत्तेचे तेज विलसणाऱ्या एका पुरुषासमोर आली. त्याला पाहूनच तिच्या मुद्रेवर लज्जेचा एक लहानसा तरंग उमटून गेला. लज्जित मुद्रेने तिने विचारले, गडे सखी, हा कोण तेजस्वी राजपुरुष? सखी म्हणाली, हा कोणी राजवंशातला पुरुष नाही, पण सम्राट बनण्याची शक्ती असलेला हा लोकनेता आहे. याचं नाव अटल बिहारी. चारित्र्यसंपन्न आणि उदारमतवादी म्हणून याची ख्याती आहे. तू यालाच माळ घातलीस तर प्रजेचं कल्याण होईल असं माझं मत आहे. सखीचे हे बोलणे पुरे होते न होते तोच सत्तासुंदरीने सुहास्य मुद्रेने या खऱ्या लोकनेत्याच्या गळ्यात माळ घातली. त्याबरोबर स्वयंवराचा सोहळा पाहण्यासाठी ताटकळत बसलेल्या पौरजनांनी टाळ्यांचा कडकडाट करून आपला आनंद व्यक्त केला. सर्व इच्छुक राजे मात्र संतप्त मुद्रेने उठले. कसा हा सत्तासुंदरीला घेऊन जातो तेच आम्ही पाहतो. आता आमच्याशी त्याला युद्धच करावं लागेल, असा आरडाओरडा करीत ते बाहेर पडले. हा वृत्तांत सांगून प्रोफेसर डिटेलवार शेवटी म्हणाले, इथपर्यंतचीच या ग्रंथातील पाने सापडली. पुढे या सर्व राजांनी युद्ध केले की नाही आणि शेवटी कोणाचा विजय झाला हे मात्र अजून उपलब्ध नाही. माहिती सापडली की तुम्हाला सांगतोच. हस्तिनापुरातील सत्ता स्वयंवर हा द. मा. मिरासदार यांचा विनोदी लेख येथे समाप्त.